Namskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत व्हेजिटेबल उपीट किंवा उपमा. चव तर नाश्ता सेंटरसारखीच असेल, पण भाज्यांमुळे अजूनच मस्त अशी टेस्ट येईल. मुलांच्या टिफिनसाठी किंवा ब्रेकफास्टसाठीच काय तर मुलं कधीही मागून खातील. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच उपीटचा ब्रेकफास्ट आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. तर उपीट बनवण्यासाठीचे साहित्य पाहूयात. इथे मी घेतले आहे एक वाटी एवढा रवा. तुम्ही जाड बारीक कुठलाही रवा घेऊ शकता. त्यानंतर घेतले आहे एक पाव वाटी एवढे शेंगदाणे, त्याचबरोबर एक चमचा एवढी चणा डाळ किंवा हरभरा डाळ आणि एक चमचा उडीद डाळ पांढरी आणि अर्धा चमचा मूग डाळ. त्यानंतर यासाठीचे लागणारे चिरण्याचे साहित्य पाहूयात. तर इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे. मध्यम कांदे असतील तर दोन घेऊ शकता. वाटीने चिरून म्हणाल तर या वाटीने आपल्याला अर्धी वाटी चिरलेला कांदा घ्यायचा आहे. कांदा थोडासा जास्त घ्यायचा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक पाव वाटी एवढे ताजा हिरवा मटार, त्याचबरोबर इथे थोडीशी फरसबी घेतली आहे. एक पन्नास ते साठ ग्रॅम एवढी फरसबी, चार ते पाच हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि अर्धी मूठ एवढी कोथिंबीर. रवा जर वजनी पाव किलो एवढा असेल आणि वाटीने दोन ते अडीच वाटी एवढा भरत असेल तर एक ते दीड वाटी एवढा तुम्ही चिरलेला कांदा घेऊ शकता. त्याचबरोबर आता फरसबी आपण कट करून घेऊयात. सर्व चिरण्याचे साहित्य तयार करूयात. तर फरसबी मी इथे थोडीशी बारीक अशी चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी अजून लहान मोठी चिरून घेऊ शकता. थोडासा तिरकस चाकू ठेवायचा, म्हणजे चिरताना फरसबी अशी थोडीशी तिरकस कट होते. आणि बारीक अशी सर्व फरसबी मी इथे या पद्धतीने चिरून घेते. फरसबी आणि मटार घातल्यामुळे अजूनच हे उपीट किंवा उपमा खूप छान लागतो खायला. तुम्ही कधी केले नसेल भाज्या घालून तर एकदा करून पहा. त्यानंतर मिरची चिरून घेतली. आता कांदाही चिरून घेऊयात. कांदा थोडासा मध्यम असा जाडसरच चिरला आहे मी, जास्त बारीक नाही किंवा उभा पातळसुद्धा नाही, तर मध्यम असा जाडसर कांदा चिरून घेतला. तर चिरण्याचे सर्व साहित्य तयार करून घेतले. वाटीने म्हणाल तर हा बरोबर अर्धी वाटी चिरलेला कांदा आहे आणि रवा वजनी प्रमाणात दीडशे ते एकशे ऐंशी दोनशे ग्रॅम एवढा रवा आहे. आता उपीट बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. कढाई मध्यम आचेवर गरम करायची आणि मंद ते मध्यम आचेवर गॅस करून यात घालूया आता रवा. तेल न घालताच आपल्याला कोरडाच हा रवा भाजायचा आहे. कधी कधी रव्यात बारीक अशी जाळी लागलेली असते, तर भाजल्यामुळे तीही निघून जाते. तर मध्यम ते मंद आचेवर मंद आचेवरच अवघे दोन ते तीन मिनटं रवा भाजून घेऊयात. गॅस अजिबात मोठ्या आचेवर करायचा नाही आणि रवासुद्धा रंग बदलेपर्यंत भाजायचा नाही आहे, तर अगदी मंद आचेवर रवा आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे.
तर रवा इथे मी सर्व चाळणीने चाळून घेतला होता. त्यानंतरच हा रवा थोडासा असा शेकून घेते. दोन तीन मिनटं गरम करून घेतला रवा, शेकून घेतला. त्यानंतर आता काढून घेतला आणि याच कढईमध्ये आता अर्धा मोठा चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यात शेंगदाणे घालूयात आणि शेंगदाणे मस्त साल तडकेपर्यंत मस्त खरपूस असे भाजून घेऊयात. थोडेसे शेंगदाणे नमकीन झाले पाहिजे म्हणून अगदी चिमूटभर इथे मीठ घातले, म्हणजे शेंगदाणे मस्त असे नमकीन होतात. आता शेंगदाणे आपण चांगले तळून घेतले. लाल असा रंग आला शेंगदाण्याला की आता काढून घेऊयात. हे पहा, सर्व शेंगदाणे या पद्धतीने काढून घेतले आणि याच गरम तेलात आता घालूयात आपण एक चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची आणि त्यानंतर घालायचे एक अर्धा चमचा एवढे जिरे. नसेल आवडत जिरे तुम्ही नाही घातले तरीही चालेल. त्यानंतर इथे एक चमचा एवढी चणा डाळ, एक चमचा पांढरी उडीद डाळ, अर्धा चमचा एवढी मूग डाळ घालून मस्त असे हे लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात. जिरे मोहरी चांगली फुटू द्यायचे, मग नंतर डाळी घालायच्या आणि डाळीसुद्धा मस्त लालसर आणि खमंग यात तळून घ्यायच्या आणि त्यानंतर घालायचे किसून घेतलेले आले. शेंगदाणेही आपण मस्त लालसर तळून बाजूला काढून घेतले. एवढीच लालसर अशा डाळी आणि जिरे मोहरीची चांगली फोडणी बसू द्यायची आणि आले घातल्यानंतर यात घालूया आपण कढीपत्त्याची पानं. ताजा कढीपत्ता संपला होता, थोडीशी कोरडी पानं होती माझ्याकडे कढीपत्त्याची, मी ती घातली. आता कढीपत्ता घालून त्यानंतर कापलेली हिरवी मिरची घालूयात. मिरची ही चांगली तळून घ्यायची आणि त्यासोबतच कांदा घालूयात आणि मस्त असं हे परतवून घेऊयात. कांदा जास्त लाल करायचा नाही आपल्याला, अगदी थोडासा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. आणि कांदा परतल्यानंतर आता यात घालूया ताजा हिरवा मटार, त्याचबरोबर घालूया फरसबी आणि मस्त असं या कांद्यासोबतही परतवून परतवून घेऊयात. आता मात्र एक दोन ते तीन मिनटं मध्यम ते मंद आचेवर चांगलं परतवायचं आणि परतवल्यानंतर आता वरून चिरलेला टोमॅटो घालूयात. किसलेले आले तुम्ही कधी वापरले नसेल तर एकदा वापरून पहा, किसलेले आल्यानेही मस्त अशी चव येते. आणि टोमॅटोही नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालेल, पण आपण इथे भाज्या वापरतोय म्हणून टोमॅटो घातल्यावर अजूनच मस्त अशी चव येते. थोडासा उपीटचा रंग बदलतो, लालसर होतो, पण खूप छान असा हा उपीट लागतो. मुलांच्या टिफिनसाठीही मस्त असा होतो हा उपमा. आता सर्व परतवल्यानंतर यात घालूया रवा.
रव्यासोबतच मी इथे चवीनुसार मीठ घालून घेतले होते. थोडासा व्हिडिओ स्किप झाला आणि इकडे पाणीही गरम करण्यासाठी ठेवलं होतं. या वाटीने मी बरोबर चार ते साडेचार वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आधीच पाणी गरम करून घेतलं, पाण्याला मस्त उकळी आली की त्यानंतर आता यात घालूया. हवं तर तुम्ही या भाज्यांमध्ये रवा एकदा मिक्स करून घेऊ शकता. नवशिके असाल तर पाणी अगदी थोडं थोडं करून वापरा. तर ही आपली दुसरी वाटी झाली. त्यानंतर आता ही तिसरी वाटी आणि आता चौथी वाटी. तर एक वाटी रव्यासाठी मी इथे चार वाटी एवढं पाणी वापरलं आहे. ही चौथी वाटी. नवशिक्यांसाठी सांगते की पाणी सुरुवातीला अगदी थोडंसं असं घाला. चार वाटीचं प्रमाण घ्या, पण थोडं थोडं करून पाणी वापरा, नाहीतर एकदम तोंडावर पाणी उडू शकतं. आणि रवासुद्धा तुम्ही भाज्यांमध्ये आधी मिक्स करून घ्या. मी मीठही घातलं होतं, थोडंसं व्हिडिओ स्किप झाला. आणि रवा मिक्स करून मग त्यानंतर पाणी घाला. सर्व आता मिक्स करून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून एकसारखा रवा भाज्यांमध्ये मिक्स करायचा. बरोबर परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण येतं, अजिबात गुठळी होत नाही किंवा अगदीच असा कोरडा खटक उपीट होत नाही किंवा घशातही अडकल्यासारखा होत नाही. मऊ लुसलुशीत असं हे उपीट होतं. तर एक तीन ते चार मिनटं मी मस्त असा हा एकजीव करून घेतला. भाज्यांमुळे आणि टोमॅटोमुळे थोडासा रंग उपीटचा लालसर दिसतो, पण टेस्ट मात्र एकदम नाश्ता सेंटरपेक्षाही भारी असे येते. आणि भाज्याही या मस्त परतल्यामुळे खाताना दाताखाली आले मटार की खूप टेस्टी असे लागतात. त्यानंतर आता शेंगदाणे घालूया यात. तळलेले शेंगदाणेही मस्त असे यात खरपूस असे लागतात. आता शेंगदाणे यात मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर करून अजून एक ते दोन मिनटं सर्व हे मिक्स करून घेतलं. मस्त असं कढाईला सोडत आलं की तिथपर्यंत हे मिक्स करून घेऊयात. मी इथे बारीक रवा वापरला आहे, तुम्ही जाड रवाही वापरू शकता. त्यानंतर आता अर्ध्या ते एक मिनटासाठी आपण यावर झाकण ठेवूयात आणि एक ते दीड मिनटाची वाफ काढून घेऊयात. तर एक दीड ते दोन मिनटानंतर आता झाकण काढले. मस्त असं उपीट ल लुसलुशीत असं झालेलं आहे. गॅस आता बंद केला आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं चित्रान्नासारखं हे उपीट झालं आहे. वरून आता चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त मऊ लुसलुशीत उपीट तुम्ही टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठीही बनवू शकतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरात सर्वांनाच आवडेल. परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण, लुसलुशीत असं उपीट आपले तयार आहे अगदी सोप्या पद्धतीने. भाज्या घालून एकदा हे उपीट करून पहा, मुलंही अशा भाज्या आवडीने खातील. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. हा नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.